पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठ येथे व्यवस्थापन परिषदेच्या सभेप्रसंगी विद्यापीठाच्या प्रवेशद्वारावरती युवा आणि विद्यापीठ सिनेट सदस्यांनी आंदोलन केले. विद्यापीठातील नियोजित स्वर्गवासी बाळासाहेब ठाकरे अध्यासन केंद्र रखडले आहे. या या संदर्भात युवासेना आणि युवासेनेच्या विद्यापीठ सिनेट सदस्यांनी आंदोलन केले. शिवसेना प्रमुख स्वर्गवासी बाळासाहेब ठाकरे यांचा विजय असो, शिवसेना जिंदाबाद, विद्यापीठ प्रशासनाचा धिक्कार असो अशा घोषणा देण्यात आल्या. दीड वर्षांपूर्वी झालेल्या विद्यापीठ व्यवस्थापन परिषदेच्या निवडणुकीनंतर पहिल्याच व्यवस्थापन परिषदेच्या सभेमध्ये सिनेट सदस्य उषा पवार यांनी सोलापूर विद्यापीठातील अध्यासन केंद्रास बाळासाहेब ठाकरे यांचे नाव देण्याची मागणी केली होती. त्या मागणीस व्यवस्थापन परिषदेने सर्वानुमते मंजुरी दिली होती. त्यामुळे अध्यासन केंद्रास बाळासाहेब ठाकरे यांचे नाव दिले गेले. परंतु दीड वर्षांपासून विद्यापीठ प्रशासनाने स्वर्गवासी बाळासाहेब ठाकरे यांच्या नावाने अध्यासन केंद्र सुरू करण्याचे कोणतेही प्रयत्न विद्यापीठ प्रशासनाकडून केले नाहीत. युवा सेनेच्या वतीने वारंवार या अध्यासन केंद्र सुरू करण्याच्या संदर्भामध्ये पाठपुरावा केला, परंतु वेळोवेळी निधीचे कारण देत याकडे विद्यापीठ प्रशासनाने दुर्लक्ष केले. याचा जाब विद्यापीठाचे प्रभारी कुलगुरू लक्ष्मीकांत दामा, रजिस्ट्रार योगिनी घारे यांना विद्यापीठाच्या प्रवेशद्वारावर विचारण्यात आला. यावेळी त्यांनी यावर विद्यापीठ प्रशासनाच्या वतीने शासनाकडे पाठपुरावा करून निधी उपलब्ध लवकरात लवकर अध्यासन केंद्र सुरू करण्याचे तोंडी आश्वासन दिले. परंतु दोन ऑक्टोबरची मुदत युवा सेनेच्या वतीने देण्यात आली आहे. दोन ऑक्टोबरपर्यंत अध्यासन केंद्र सुरू न झाल्यास युवा सेनेच्या वतीने तीव्र स्वरूपाचे आंदोलन विद्यापीठात करण्यात येईल, असा इशारा युवा सेनेचे सोलापूर विद्यापीठ प्रमुख लहू गायकवाड आणि युवा सेनेचे कॉलेज कक्ष सोलापूर जिल्हा प्रमुख तुषार अवताडे यांनी दिला. याप्रसंगी युवा सेनेचे सोलापूर विद्यापीठ प्रमुख लहू गायकवाड, युवा सेनेचे सिनेट सदस्य उषा पवार, सुटाचे सिनेट सदस्य प्राध्यापक सचिन गायकवाड, सिनेट सदस्य पद्मजादेवी मोहिते पाटील, युवासेना कॉलेज कक्ष सोलापूर जिल्हा प्रमुख तुषार अवताडे, विद्यापीठ कक्षाचे पांडुरंग घोलप, उपाध्यक्ष प्रकाश नीळ, महेश भोसले, शिवसेनेच्या महिला आघाडी उत्तर सोलापूर तालुका संघटिका परिणिता शिंदे, अनिरुद्ध दहिवडे, विजय मोठे, नितीन काटकर, दीपक तिवारी, मयुरेश धनगुंडे क्षीरसागर यांच्यासह शिवसैनिक, युवा सैनिक उपस्थित होते.
अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठाची दीड वर्षांपूर्वी सिनेटची निवडणूक झाली होती. त्यानंतर सिनेट अधिसभेच्या पहिल्याच बैठकीमध्ये आमच्या युवा सेनेच्या senate member advocate Usha Pawar यांनी सोलापूर विद्यापीठातील अध्यासन केंद्रास स्वर्गीय शिवसेना प्रमुख सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांचं नाव देण्यात यावं अशी मागणी त्या ठिकाणी केली होती. दुसऱ्याच सिनेट अधिसभेमध्ये त्या नावाला सर्वानुमते मंजुरी मिळाली होती. परंतु नावाला मंजुरी मिळा मिळाली असताना देखील विद्यापीठ प्रशासनाने कोणतीही दखल न घेता फक्त नाव दिलंय असं, सोलापूर विद्यापीठानं नाव दिलंय असं सर्व शिवसैनिकांना, शिवसेना पक्षाला आणि एकूणच सर्वच सिनेट मेंबरला सांगितलं, परंतु कोणत्याही प्रकारचं अध्यासन केंद्र या ठिकाणी उभं झालेलं पाहायला मिळत नाहीये. खरंच विद्यापीठ प्रशासनानं पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर अध्यासन केंद्र असेल, महात्मा बसवेश्वर अध्यासन केंद्र असेल, हे उभारलं, परंतु बाळासाहेब ठाकरे यांच्या नावाला जे काही अध्यासन केंद्र नाव दिलं हे गाजर दाखवलेलं आहे, परंतु प्रत्यक्षामध्ये निधीचं नाव घेऊन निधी कुठेतरी कमी आहे हे त्यांनी सांगित सांगून आमची कुठेतरी दिशाभूल केलेली आहे. गेल्या दीड वर्षापासून वर्षापासून पांडुरंग गलब, लहू गायकवाड असेल, युवा सेनेच्या विद्यापीठाच्या मेंबर असेल उषा पवार आणि सर्वच कॉलेज कक्ष सर्वच पाठपुरावा करत आहेत, परंतु वेळोवेळी याला कुठेतरी विद्यापीठ प्रशासनानं गाजर दाखवलेलं आहे. तोंडी उत्तर देऊन आम्ही आता करणार आहेत. विद्यापीठ प्रशासनाच्या अधिसभेमध्ये पटलावर विषय ठेवलेला आहे आणि लवकरच मंजुरी मिळून निधी मिळणार आहे अशा कुठेतरी उडवाउडवीचे उत्तरं विद्यापीठ प्रशासनाने वारंवार आम्हाला दिलेले आहेत. परंतु आज तीव्र स्वरूपाचं हे आंदोलन विद्यापीठाचे कुलगुरू, प्रकुलगुरू आलेले आहेत, परंतु त्यांनी आम्हाला तोंडी उत्तर दिलेलं आहे. परंतु जोपर्यंत हे अध्यासन केंद्र विद्या विद्यार्थ्यांना उपलब्ध होणार नाही, आम्ही दोन ऑक्टोबरची डेडलाईन त्यांना या ठिकाणी दिलेली आहे. दोन ऑक्टोबर पर्यंत जर हे अध्यासन केंद्र मुंबईच्या मुंबई विद्यापीठाच्या धर्तीवरच अध्यासन केंद्र या ठिकाणी झालं नाही तर विद्यापीठ प्रशासनाचा आज तर धिक्कार आम्ही नोंदवलेला आहे, परंतु तीव्र स्वरूपाचं आंदोलन मग त्या ठिकाणी रास्ता रोको असेल किंवा विद्या युवासेना विद्यापीठ कक्षाच्या माध्यमातून, कॉलेज कक्षाच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात आंदोलन या ठिकाणी घेतलं जाईल असा इशारा या ठिकाणी आम्ही विद्यापीठ प्रशासनाला देतोय.